नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. काल अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी घटना घडली. सेंट्रल रेल्वे, मध्य रेल्वेचं जे मुंब्रा स्थानक आहे त्याजवळच त्या ठिकाणी रेल्वेचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला. दोन्ही रेल्वे बाजूबाजूने जात होत्या. एक जी रेल्वे होती ती CSTकडून कसाऱ्याकडे निघाली होती आणि दुसरी जी रेल्वे होती ती कल्याणकडून CSTकडे निघाली होती. भरधाव वेगामध्ये होत्या आणि जे रेल्वेमध्ये जे प्रवासी डोअरला उभे होते दरवाजाजवळ आणि काही त्यांचे जे सामान असेल, त्यांच्या बॅगा असेल, ते एकमेकांना घासल्या गेल्या आणि त्या ठिकाणी 6 जणांचा पडून मृत्यू झाला. अत्यंत दुःखद आणि ही दुर्दैवी घटना आहे. आपल्या या भारत देशात, आपल्या या राज्यात माणूस मरणं आता हे सोपं झालेलं आहे. माणसाची आता किंमत राहिलेली नाही आहे. जशा पद्धतीने किड्या मुंग्यांचा जसा मृत्यू होतो तशी ही आता माणसांवर वेळ आलेली आहे. कोणाचा तरी त्या ठिकाणी भाऊ गेलेला आहे, कोणाचा तरी मुलगा गेलेला आहे, कोणाचा तरी पती गेलेला आहे आणि कोणाचा तरी वडील गेलेला आहे. त्या ठिकाणी एक महिलाही त्या ठिकाणी एक पडली तिथं. अत्यंत दुःखद आणि ही दुर्दैवी घटना आहे. परंतु ज्या पद्धतीने ज्या प्रतिक्रिया आल्या ह्या घटनेबाबत, तर त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आल्यानंतर ज्या आपण बघितल्या असतील आणि खरोखरच त्यांना काळीज आहे की नाही हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. अहो, आजच रेल्वे अपघात झाला आणि आजच तो व्यक्ती मृत्युमुखी पडला. अहो, त्यांचं सांत्वन करायचं सोडून तुम्ही ह्या ठिकाणी राजकारण करताय. आज बघा, जीव मुठीत धरून हे प्रवासी, हे चाकरमानी आपल्या कामाला, नोकरीला जात असतात. आज जागा बसायला मिळेल की नाही, आज उभं राहायला मिळेल की नाही, आज चौथी सीट बसायला मिळेल की नाही, आज दरवाजावर उभं राहायला मिळेल की नाही, ह्या भीतीपोटी सर्व चाकरमानी असतील, नोकर वर्ग असेल, ते ठिकाणी मुंबईला जात असतात. का तर आपला घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी. अशा पद्धतीने हे असे मृत्युमुखी हे प्रवासी होतात. त्याच्यामुळे नक्कीच सर्वसामान्यांना प्रश्न निर्माण होतो की आपली व्यवस्था काय करते.
चेंगराचेंगरीत मरणं, ट्रॅफिकमध्ये अडकणं, हॉस्पिटलमध्ये चांगला उपचार न होणं, वेळेत आपली तक्रार न घेणं, अशा कितीतरी समस्या या राज्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना भेडसावत आहेत. आज किड्या मुंग्यांसारखी माणसं मरतात. मग मेल्यानंतर एखाद्याचं दुर्दैवी अंत झाल्यानंतर मग धावाधावी करायची, मग त्यांच्यावर रोख रक्कम त्यांना द्यायची, त्यांच्यावर इलाज करायचा. परंतु ते घडण्यापूर्वी आपल्याला काय करता येईल, आपण आपली व्यवस्था कशी सक्षम राहील, कशी सुरक्षित राहील यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने आपण बघतोय, हा राज्य कारभार असेल, हा देशाचा कारभार असेल, ज्या पद्धतीने चालला आहे त्यामध्ये केंद्रबिंदू हा सर्वसामान्य नागरिक आहे की नाही, केंद्रबिंदू हा जो गरीब वर्ग आहे की नाही, हा प्रश्नचिन्ह ह्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आम्हीही रेल्वेने प्रवास केलेला आहे. बरेच वर्ष आम्ही स्वतः रेल्वेने प्रवास केलेला आहे. बरीच वर्ष ह्या रेल्वेने प्रवास केला. सकाळी आम्ही 5:20ची गाडी पकडायचो कर्जतवरून, ती नाही मिळाली तर मग 6:36ची गाडी आम्ही पकडून आमचा मग कॉलेज असेल, मग पुढे क्लास असेल, असा आम्ही प्रवास केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला व्यक्तिगत बराचसा अनुभव आलेला आहे, बऱ्याचशा समस्या आम्हाला भेडसावलेल्या आहेत. साक्षीदार आहोत की काय समस्या भेडसावत. जेव्हा तुम्ही ट्रेननी प्रवास करताना सकाळ सकाळ तुम्ही बघा, जेव्हा आम्ही कर्जतवरून ट्रेन पकडायचो, कर्जतमध्ये बसायला व्यवस्थित जागा मिळायची, परंतु पुढे भिवपुरी, भिवपुरीनंतर नेरळला गेल्यानंतर बऱ्यापैकी गाडी भरायची. पुढे मग शेलू असेल, शेलूनंतर वांगणी, वांगणीनंतर बदलापूरला प्रचंड गर्दी व्हायची. पुढे अंबरनाथला गर्दी, मग उल्हासनगर, विठ्ठलवाडी, कल्याण, फास्ट असेल तर मग ती डोंबिवली, ठाणा, पुढे घाटकोपर, कुर्ला, दादर, अशी ती गाडी होत होत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत जायची. परंतु त्या गाडीमध्ये गर्दी इतकी भयानक असायची, तेव्हाच आम्हाला प्रश्न पडायचा की ह्या गाड्यांच्या फेऱ्या का वाढवत नाहीत. आपण बघतो केंद्राच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून रेल्वे बजेट येतात, परंतु ज्या ठोस जे देशाची आर्थिक राजधानी ही मुंबई आहे, त्या मुंबईला आपण काय देतो, या मुंबईतून आपण किती महसूल गोळा करतो आणि त्या बदल्यात आपण मुंबईसाठी आपण काय देतो. बघा, आता ह्या रेल्वेच्या संदर्भात विषय आहे म्हणून बोलतो. रेल्वेचं एक उच्च पद मानलं जातं DRM.
डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर हे उच्च पद आहे, सन्मानजनक पद आहे. या पदाचा आम्ही सन्मान करतो नक्कीच, कारण हे मोठं पद आहे, उच्च पद आहे. परंतु मला एक सांगा तुम्ही, ह्या उच्च पदावर जी व्यक्ती विराजमान झालेली आहे ती खरंच त्या व्यक्तीची ह्या कुठल्याही राज्याचं, मग तो महाराष्ट्राचा असेल किंवा कलकत्त्याचा असेल, बिहारचा, मध्य प्रदेशचा, कोणताही जे त्यांचं डिव्हिजनल DRM असतील, जर तो महाराष्ट्रात जर विराजमान होत असेल तर त्याला त्या महाराष्ट्राची नाळ त्याची जुळली पाहिजे. म्हणजे काय, त्या महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक, सामाजिक, भौगोलिक, आर्थिक ही जी परिस्थिती त्याला ती माहिती पाहिजे. त्याच्यामुळे त्या समस्या त्याला लवकर लक्षात येतील आणि त्या समस्येचं निरसन करण्यासाठी त्याला जास्त काळ लागणार नाही, जास्त काळ. परंतु असे ज्या पद्धतीने इतर प्रांतातले त्या ठिकाणी DRM बसतात, रेल्वे प्रवासी संघटना त्या ठिकाणी कार्यरत असतात, काम करत असतात. तेथील स्थानिक नागरिकांच्या, प्रवाशांच्या ज्या अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं काम रेल्वे प्रवासी संघटना करत असते. मला एक सांगा, ह्या रेल्वे प्रवासी संघटनेला हे DRM जे असतील ते किती वेळा चाय पाण्याला बोलवतात? चहा पाण्यासाठी बोलवतात की नाही, जेणेकरून त्या तिथील स्थानिक प्रवाशांची काही अडचणी असतील, काही समस्या असतील सांगू शकतात, त्यातून मार्ग निघू शकतो. परंतु हे DRM व्यक्ती जे त्या पदावर बसलेले आहेत त्यांचे जे किती कम्युनिकेशन आहे, आज बघा ते इतक्या सुरक्षिततेच्या गराड्यात असतात की एखादा DRM व्यक्ती, DRM जर आला, त्यांचं काही त्या ठिकाणी दौरा असेल तर तुम्ही बघा ते सुरक्षित किती गराड्यात असतात. आणि सर्वसामान्य माणूस काय त्यांना तिथे पत्रक देईल, काय समस्या सांगतील. मागच्याच महिन्यात आपल्या केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा दौरा झाला होता महाराष्ट्रात, विशेषतः मुंबईमध्ये, सेंट्रलमध्ये आपण बघितलं असेल की मागच्याच महिन्यात त्यांनी येऊन गेले. परंतु त्यांनी किती जणांना रेल्वे प्रवासी संघटनांना त्यांनी व्हिजिट दिल्या, दौरे केले, पाहणी केले. एकतर तुम्ही लोकलच्या फेऱ्या वाढवा, नाहीतर लोकलची संख्या वाढवा, काहीतरी त्याच्यामध्ये एक ठोस उपाय आपण केले पाहिजेत, जेणेकरून हे जशा पद्धतीने आपण जर बघाल तर काय त्या ट्रेनमध्ये काय परिस्थिती असते, इतकी तुडुंब ती ट्रेन भरलेली असते, श्वास घ्यायला मिळत नाहीत. जेव्हा आपण असे उभे राहतो, आपल्या हातात काय आहे काय समजत नाही, हातातलं कधी पडेल काही समजत नाही, अशी भयानक परिस्थिती ह्या रेल्वेच्या संदर्भात झालेली आहे. परंतु कोणीही ह्या संदर्भात ब्रही काढत नाही.
आज बघा, जो मध्यमवर्गीय असेल आणि त्याच्या आतला जो वर्ग असेल तो ही जी व्यवस्था आहे पब्लिक व्हेकल्स प्रवास करत असतो. त्यातून एक निदर्शनात आलेली आहे ती म्हणजे की जेव्हा आपण दिवा सोडतो, ते दिव्यातून गाडी निघते, दिव्यातून गाडी निघाल्यानंतर जी खाडी लागते ठाण्याची, ती खाडी झाल्यानंतर ती क्रॉसिंग होते. गाडी क्रॉसिंग झाल्यानंतर त्या गाडीचा वेग असतो, त्याच्यामध्ये ती गाडी जम्पिंग होत असते. आणि मुंब्रा स्टेशनला जेव्हा ती गाडी येते, मुंब्रा स्टेशनही तसं बघितलं थोडंसं क्रॉसिंगवरच आहे आणि पुढे अजून तो थोडा कर्व घेऊन ती गाडी ठाण्याच्या दिशेला तो ट्रॅक आहे तो जातो. परंतु ही जी बाब आहे की ही निदर्शनात तिथले रेल्वे प्रवासी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी ही बाब निदर्शनात आणून दिलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे मनसैनिक आहेत त्यांनी ही बाब रेल्वेच्या निदर्शनात आणून दिली होती. गाडी जेव्हा फास्टमध्ये असते तेव्हा तुम्ही पुढे गेला जरा मुंब्रा सोडल्यानंतर ती लेफ्ट साईड आहे, लेफ्ट साईड थोडीशी खाली वाकली जाते आणि ती फास्ट असल्यामुळे एखादा नौका जर प्रवासी असेल तर त्याला लक्षात येत नाही की थोडीशी ती गाडी लेफ्ट साईडला झुकली जाते आणि तो जर डोअरजवळ जर नसेल तर तो त्या ठिकाणी पडू शकतो. जे नेहमीचे प्रवासी आहेत त्यांना ती त्याबद्दल माहिती असतं, परंतु जे नौके प्रवासी असतात त्यांना ही बाब लक्षात येत नाहीत आणि कुठेतरी त्या ठिकाणी दुर्दैवी घटना घडते. परंतु ह्या ज्या तांत्रिक बाबी आहेत ह्या तांत्रिक बाबी आपण वेळेवर सुधारल्या पाहिजेत. वेळेवर त्या काही त्रुटी असतील त्याच्यावर आपण उपाययोजना केल्या पाहिजे, जेणेकरून हे गंभीर हादसे जे होतात, गंभीर ह्या दुर्घटना होतात त्याला कुठेतरी आळा बसेल. आजची परिस्थिती अशी झालेली आहे, आजची व्यवस्थाच अशी झालेली आहे की कालचं झालं का उद्या एक दुसरा नवीन विषय येतो आणि तो कालचा जो विषय तो अधांतरित राहतो आणि दुसरा पुढचा विषय परत वाढलेलाच असतो. त्याच्यामुळे त्या विषयावर चर्चा, प्रत्येक विषय घडत असतात, चर्चासत्र होत असतं, परंतु त्याच्यावर जे ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे ते काही करताना दिसत नाही. म्हणून ह्या हादसे, विशेषतः रेल्वे अपघातामध्ये हे हादसे होतात. तुम्ही जर बघितलं असेल, जानेवारी महिन्यातच जळगावमध्ये पुष्पक एक्सप्रेसला जी आग लागली होती, म्हणजे अफवा त्या गाडीमध्ये पसरली आणि त्या अफवेच्या भीतीने आग लागली म्हणून काही प्रवाशांनी उड्या मारल्या आणि बाजूलाच भुसावळच्या दिशेने जाणारी जी कर्नाटक एक्सप्रेस होती त्यांनी त्या प्रवाशांना उडवलं.
त्या त्या दुर्घटनेत जवळजवळ 13 प्रवाशांचा मृत्यू झाला होता आणि 25 जण त्या ठिकाणी गंभीर जखमी झाले होते. अशा या रेल्वेच्या संदर्भात हे अपघात वारंवार होतात, परंतु अपघात झाल्यानंतर तेवढ्यापुरता 1-2 महिने त्या विषय चघळायचा, परंतु जो परमनंट सोल्युशन त्याच्यावर त्यांनी आपण काढलं पाहिजे, जेणेकरून हे हादसे कमी होतील. आज बघा, रेल्वेच्या संदर्भात जे अधिकारी असतील, कर्मचारी वर्ग असतील, ते जोमाने काम करत असतात, त्याच्याबद्दल आमच्यामध्ये दुमत नाही आहे, काम करतात. परंतु ज्या काही अशा जेव्हा दुःखद घटना, दुर्दैवी घटना घडतात, त्या का घडतात, त्याची पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये ह्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, जेणेकरून हे पुन्हा हादसे असे होणार नाहीत. की मध्य रेल्वेवर 2009 ते 2024 दरम्यान 29,321 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे जर तुम्ही बघाल तर रेल्वेमध्ये सरासरी बघाल तर रोज 7 जणांचा मृत्यू होतो. अशी बिकट परिस्थिती, भयान परिस्थिती ह्या रेल्वेच्या संदर्भात झाली आहे. जशी ही रेल्वे मुंबईची लाईफलाईन मानली जाते, परंतु आता ही लाईफलाईन डेथलाईन झाली की काय, असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये पडला आहे. रोज मरे त्याला कोण रोडे अशी मराठीत म्हण प्रचलित आहे. त्याच्यामुळे आपण ह्या सर्व घटनेकडे गांभीर्याने बघूयात आणि येणाऱ्या रेल्वे अर्थसंकल्पीय बजेटमध्ये काही मुंबईसाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मुंबईच्या लोकलच्या संदर्भात ज्या काही गाड्या वाढवतील ही आपण आशा करूयात, इच्छा व्यक्त करूयात. धन्यवाद.